पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जिल्हा सरकारी वकील कार्यालयाचा पुढाकार. राज्यात अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली आहेत. शासकीय यंत्रणेसोबतच सर्व स्तरातून मदतीचा ओघ सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा सरकारी वकील कार्यालय सोलापूर विधी व न्याय विभाग यांच्या वतीने पूरग्रस्तांसाठी प्रत्येकी 5,000 अशा एकूणच 75,000 रुपयांचा चेक सेवा भरती या संस्थेचे पदाधिकारी सुनील इंगळे, राजूसा काटवे यांच्याकडे प्रदान करण्यात आला. यावेळी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत व जिल्हा सरकारी वकील कार्यालयाकडील ड Datta Pawar, advocate Deshpande, advocate Kurtkar, advocate Gangadhar Rampure, advocate Shailaja Kyatam, advocate Jannu, Sangram Patil, Shantinath Medhegiri, Shivaji Hotkar, Sheetal Doke, Deshmukh, Gore, Wangikar, Dulange यांच्यासह पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.